नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
वडगाव पुलाजवळ बेंगळूर पुणे महामार्गावर नवले पुलाजवळ आज पहाटे सुमारे साडेतीन वाजता भीषण अपघात घडला आहे. मर्सिडीज कार आणि दुचाकीची जोरदार धडक झाली. या अपघातात दुचाकीस्वार जखमी झालेला असून मागे बसलेली व्यक्ती मृत झाली आहे. नवले पुलावरून मुंबईकडे जात असताना हा अपघात झाला असून चार आरोपींना चौकशीसाठी ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्यावर उपचार चालू आहेत आणि या घटनेमध्ये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलेला आहे. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई सुरू केली असून तपास सुरू आहे, अशी माहिती माध्यमांशी बोलताना पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी यावेळेस दिली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथ्था, पुणे.
आज सकाळी पहाटे साडेतीनच्या दरम्यान एक घटना घडलेली आहे. त्या घटनेमध्ये मर्सिडीज कार जी आहे त्या गाडीमध्ये चौघ जण बसले होते. त्यातील एक ड्रायव्हिंग करत होता. ते सातारा रोडने मुंबई रोडकडे जात होते. वडगाव ब्रिजमध्ये अ, पुढे चाललेली जी मोटरसायकल आहे त्याच्यावर दोघं व्यक्ती होत्या, त्या पण त्या साईडने चालत होत्या, मुंबई साईडने. तर पहाटे आज साडेतीन वाजता तो अ, घटना घडलेली आहे आणि घटनेमध्ये त्यातील जो जखमी आहे मोटरसायकलवर बसना बसलेला तो अ, मयत झालेला आहे. सदर घटनेचा तपास पोलीस करत आहेत. सध्या प्राथमिक माहिती एवढीच आहे की ह्या घटनेमध्ये कल्पेबल होमिसाईड किंवा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलेला आहे. चारही आरोपी पोलिसांच्या म्हणजे चौकशीसाठी त्यांना घेतलेला आहे. सर्वांची मेडिकल आणि बाकीचे प्रोसेस सध्या सुरू आहेत आणि ह्या संपूर्ण घटनेचा तपास पोलीस अतिशय व्यवस्थितपणे आणि टेक्निकली सगळ्या गोष्टी वापरून करत आहेत.
टू व्हीलर वरती किती जण होते टू व्हीलर वरती?
टू व्हीलरवरती दोघ जण होते आणि गाडीमध्ये जी मर्सिडीज कार आहे त्याच्यामध्ये चौघ जण होते.
आणि दुसरा उपचार सुरू आहे, त्याच्या मागे बसणारा मयत
हा, येथील सगळे जखमी आहेत, सगळ्या जखमीवरती उपचार सुरू आहेत.
मयत किती?
मयत एक आहे, जे मोटरसायकलवर बसणारी व्यक्ती आहे ते मयत आहे.
त्याचं नाव सांग.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.